Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती. ग्रामगीता वाचल्याने तणाव दूर होतो. हॅरिस म्हणाले की, भारतीय संस्कृती खूप समृद्ध आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दिलेला स्वच्छतेचा संदेश वाचून आपल्यावर साचलेली धूळ हळूहळू उतरते. महाराजांची ग्रामगीता वाचल्यानंतर तणाव संपू लागतो. ते आपण एक आहोत हा संदेश दिला. माणुसकीचा धडा शिकवला. ग्रामगीतेचा अनुवाद करण्यासाठी आम्ही महाराजांची परवानगी मागितली आणि ती आम्हाला मिळाली. पण महाराजांचे श्लोक असे आहेत की अनुवादासोबत अर्थही तोच असावा. त्यांच्या श्लोकाचा भाव व्यक्त करणारा कोणीही सध्या आपल्याकडे नाही. त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विक्रम ढोके, अमरावती.
Start, say something, just start from your side.
So, firstly, thank you for coming out. It is always a pleasure to meet the people who work the hardest in the city, the press.
हे म्हणतात की माझं भाग्य आहे.
Has always been the medium that all people utilize in order to make sure the truth gets out to the world.
सत्यता एक प्रतीक म्हणजेच तुम्ही आहात आणि मीडिया आहात.
I have the utmost respect for the press.
त्यामुळे.
It is a place that I consider to be another home for me. And of course, Rashtrasant Tukdoji Maharaj, I am a follower of him. I am a follower of his guidelines, of the words he spoke of in the Gram Gita, and of course, his philosophy. Humanity is my religion. For that reason,
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.